नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे तेरा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी चौदा ते जास्तीत जास्त अठ्ठावी अठ्ठावीस रुपये इतका. गोल्टा गुलटी विकलेली आहे कमीत कमी चौदा रुपये ते जास्तीत जास्त अठरा ते एकोणीस रुपये इतकी. बटाटा पाच हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंधरा रुपये ते एकवीस रुपये इतका. लसूण नऊशे दहा क्विंटल लसूण आलेला आहे, बाजारभाव भेटलेला आहे एकशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दोनशे साठ रुपये इतका. आले चारशे चार क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी शंभर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे ऐंशी रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.